PM care फंडाचे पैसे हे भाजप वाढीसाठी वापरले जातात का? भाजप पक्ष वाढवायचा, आरएसएस वाढवायची किंवा सत्ताधाऱ्यांच्या ठराविक काही गोष्टीचंच काम करायचं, बाकी इतर देशातल्या नागरिकांसाठी अचानक काही आणीबाणी आली, अचानक काही दुष्काळ सदृश परिस्थिती आली किंवा संकट आली एखाद्या राज्यावर, ज्या ज्या राज्याकडून पीएम केअर फंडच्या नावाखाली पैसा गोळा केला जातो परंतु त्यांना पैसा दिला जातो का? बघा ना, महाराष्ट्रामध्ये आता अतिवृष्टीचा प्रसंग आहे, पंजाबमध्ये अतिवृष्टीचा सगळा प्रकार घडलाय आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पीएम केअर फंडामध्ये हजारो करोडो रुपये लोकांकडून घेतले किंवा लोकांनी दिले. असं कळतंय की बडे बडे उद्योगपती सुद्धा पीएम केअर फंडातच त्या ठिकाणी पैसे टाकतात. मग तो पैसा हा काय फक्त भाजपवाढीसाठीच वापरायचा का? म्हणजे विश्वगुरु म्हणायचं, विश्वनेता म्हणायचं आणि तो सगळा पैसा जर त्यांच्याच पक्षवाढीसाठी जात असेल तर दुर्दैव आहे. आज राज्याला गरज आहे, महाराष्ट्राच्या सरकारच्या तिजोरीमध्ये एक छदाम नाही अशी चर्चा आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या सरकारच्या तिजोरीमध्ये जर खडखडाट असेल, वेगळ्या वेगळ्या योजनांच्या नावाखाली पैशाची सरकार उधळपट्टी करत असेल आणि आता लोकांची घरं वाहून गेली, मुलं बाळांचे शैक्षणिक साहित्य वाहून गेलं, जनावरं वाहून गेली, शेती वाहून गेली, काही राहिलं नाही, ओसाड झालं सगळं. आणि मग त्या लोकांना मदतीची गरज आहे, त्या लोकांना सरकारी पाठबळाची गरज आहे. सरकार देतंय त्यांना मदत, मग सरकारकडे पैसा नाही, मग पंचनामे करू द्या, तिथं प्रत्यक्ष पाहणी त्या ठिकाणी फोटो काढू द्या आणि मग पैसे मिळणार. याचा अर्थ ते 15 दिवस महिना घालवणार, सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणजे समाधान होणार नाही, सर्वे व्यवस्थित केला जाणार नाही. सरकारनं जे वांझोटे निकष ठेवलेले आहेत, अर्थात हेक्टरी 50,000 आणि त्याच्यावर लोकांचं नुकसान झालंय आणि हे जर 7-8 हजार रुपये देणार असतील तर ही त्या शेतकऱ्याचा सुद्धा म्हणजे चेष्टेचा विषय बनेल. पण हे सगळं होत राहणार. सरकारकडे पैसा नाही म्हणून ह्या सगळ्या अशा गोष्टी केल्या जातात, हे विसरता कामा नये. आणि मला एक अजून तुम्हाला प्रश्न विचारायचा बघा की जर एखाद्या राज्यामध्ये आज पाऊस पडला, कधी दुर्घटना घडली, कधी एखादं म्हणजे मोठं संकट आलं, महामारी आली मागच्यासारखी किंवा इतर गोष्टी जर आल्या तर ते PM care fund जनतेला वापरायचंच नाही. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडे सुद्धा त्या जिल्ह्यासाठी जो काही एक गंगाजळी ठेवलेली असते की अत्यावश्यक जर बाबी असेल म्हणजे सरकारकडून पैसे येण्याची शक्यताच कमी असते, त्यावेळेस तो अत्यावश्यक सेवेसाठी पैसा वापरला जातो. असाच जर पैसा या PM care फंडाचा असेल, कारण जिल्हाधिकाऱ्याच्या तिजोरीत खडखडाट असेल किंवा शासनाच्या तिजोरीत खडखडाट असेल, शेवटी पैसा हा शासन म्हणूनच दिला जाणार आहे, व्यक्ती म्हणून कोणी देणार नाही. आणि असं असताना जर त्या पैशाचा सदुपयोग होणार नसेल काय करायचं? राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीला जाऊन प्रधानमंत्री महोदयांना भेटावं लागेल, भेटतात, मागणी पण करतात, पण त्याच्या अगोदर विरोधी पक्ष ओरडून ओरडून सांगतोय तुमच्याकडे पैशाची काही कमी नाहीये, तुमच्याकडे पैसे आहेत, फक्त वेगळ्या वेगळ्या अकाउंटला किंवा अर्थात वेगळ्या वेगळ्या हेडला पैसे आहेत. सध्या इतर पैशांवर किंवा इतर विकासाच्या दृष्टिकोनातून काही अडचणी येतील, मग PM care fund Uddhav ठाकरेंनी मागणी केली, बऱ्याच विरोधी पक्षांनी मागणी केली, सत्ताधारी मात्र PM care fund म्हणजे फक्त मोदींसाठीच त्या ठिकाणी सुरक्षित रक्कम काढून ठेवली आहे की काय, अशा पद्धतीनं जर कुणाला वाटत असेल, त्या दृष्टिकोनातून विचार करत असतील तर हे दुर्दैव आहे. आणि मला सगळ्यात गोष्टीचं आश्चर्य वाटलं, पण त्याच्या अगोदर एक सर्वांना स्वागत, नमस्कार, मी Santosh Shinde, या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. तुम्हाला मी प्रसिद्ध केलेली टाकलेली प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, राज्याचं मंत्रिमंडळ आहे, जम्बो कार्यकारिणी आपल्या राज्याची काम करते, देशाची काम करते. देशाचे कृषी मंत्री कोण आहेत अजिबात मला माहित नाही. देशाचे खरं तर सहकार मंत्री, महसूल मंत्री हा एक संशोधनाचा विषय असतो की या लोकांकडे फार मोठी जबाबदारी असते आणि देशस्तरावर तर ते संपूर्ण देशाचा विचार करायचा आहे. महसुली ज्यावेळेस रेव्हेन्यू हे सगळी लोक गोळा करतात त्यावेळेस तो जो टॅक्स आहे तो शासनाच्या तिजोरीमध्ये जातो आणि तो जर शासनाच्या तिजोरीतला खर्च जर अशा पद्धतीनं वापरला म्हणजे किंवा तसा ठेवला जात असेल तर हे किती मोठं दुर्दैव आहे हे वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज नाही. आणि याच पद्धतीचं संकट राज्यांवर आल्यानंतर देशातून सूत्र हलत नाहीत, प्रधानमंत्र्यांकडून सूत्र हलत नाहीत किंवा पार्लमेंटमधून या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिलं जात नसेल तर हे त्या त्या राज्याचं किंवा त्या त्या नेतृत्वाचं दुर्दैव आहे का राज्यांना अशीच शिक्षा दिली गेली पाहिजे असं एक समाजमन म्हणतं, याचा सुद्धा सारासार विचार केला गेला पाहिजे असं मला नक्की वाटतं. सगळ्यात अजून एक जमेची बाजू म्हणजे राज्याची जी सत्ताधारी नेते मंडळी आहे, खरं तर ही सगळी मातब्बर आहेत, प्रस्थापित आहेत. यांनी जर 4-5 उद्योगपतींना ठरवलं तर कितीही कुठल्याही भागात संकट येऊ द्या. बघा मी किती गांभीर्याने बोलतोय, जर उद्योगपतींनी ठरवलं तर जसं खासदार आमदार गावं दत्तक घेतं तसं आता जे काही अडी अडचणी आलेल्या आहेत या लोकांनी जर गाव दत्तक घेतली आणि गावातल्या लोकांना जर त्या त्या प्रमाणात मदत केली, तुम्हाला लाखोची मदत कुणी मागत नाही. ज्यांचे संसार वाहून गेले, उघड्यावर आले किंवा ज्यांच्या हातात काहीच राहिलं नाही, अशी म्हणजे जे काही 5, 10, 20, 50 घरं असतात अशांना जर त्यांचा संसार उभा करता येईल एवढीच, त्यांना काही आयुष्यभर ते पुरेल एवढी मदत कुणाचीच नकोय आणि लोकांना ते अपेक्षित पण नसते. पण सध्याच्या घडीला जर ती मदत सरकारला करता आली आणि तसं जर केलं तर मला असं वाटतं सरकार, सामान्य जनता आणि ही जी उद्योगपती किंवा मोठ्या मनाची माणसं, दिलदार माणसं यांनी जर या सगळ्या गोष्टीमध्ये जर मदत करण्याचं किंवा तशी कृती करण्याचा जर संकल्प केला, मला असं वाटतं ती एक जमेची बाजू राहू शकते आणि लोकांना तात्काळ मदत मिळू शकते. म्हणजे करायचंय काय, एकतर राज्यावर संकट आलं, PM care फंडाचा पैसा महाराष्ट्राच्या जनतेसाठी खुला करा, PM care फंडाची तिजोरी राज्यासाठी खुली करावी आणि काही नियोजित रक्कम असेल ते राज्याला सध्याच्या संकटाच्या काळात द्यावं. दुसरी महत्वाची, सरकारचे जे मंत्री महोदय आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत या लोकांनी राज्याच्या हितासाठी आणि पूरग्रस्त किंवा ज्यांचं नुकसान झालंय ओल्या दुष्काळामुळे जे होरपळून निघाले आहेत व अर्थात नुकसान प्रचंड झाले, या लोकांना सरकारनं नैतिक जबाबदारी म्हणून एक केंद्रीय म्हणजे सगळ्या नेत्यांना सांगून राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक त्या भागात घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा जो फार महत्वाचा आहे तो म्हणजे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे की राज्याच्या हितासाठी जर ही लोक काम करत असेल तर सरकारच्या संपर्कात बडे बडे उद्योगपती राज्यामध्ये दानशूर व्यक्ती असतातच. आमदार खासदार ज्या पद्धतीनं गावं दत्तक घेतात काम त्या गावाचं काहीच करत नाहीत, नुसतं गप्पा मोठ्या मोठ्या मारल्या जातात, ते गाव तशीच ओसाड असतात. पण आता तरी नैतिकता ठेवून जर प्रत्येक आमदार खासदारांनी एक एक गाव आणि त्या गावातली मग काही 5-25 यांनी, 5-25 त्यांनी, 5-25 त्यांनी अशी कुटुंब अर्थात घरं जर त्यांना आधार देण्यासाठी जर काही मदत करता आली किंवा त्यांच्यासाठी काही बळ देता आलं तर मला असं वाटतं महाराष्ट्राचं चित्र बदलायला वेळ लागणार नाही. आणि आताच्या उत्सवाच्या काळामध्ये बरीच मोठी मोठी मंडळं सुद्धा आहेत वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये, जसं लालबागच्या राजांनी 50 लाख रुपये त्या ठिकाणी देण्याची गोष्ट, असं जर सगळ्या देवस्थान म्हणजे ट्रस्टनी किंवा ह्या मोठ्या मोठ्या गणेश मंडळांनी किंवा वेगळ्या वेगळ्या ज्याच्याकडून रेव्हेन्यू कलेक्शनची संख्या भरपूर आहे आणि ते म्हणजे त्यांच्याकडे तेवढी दानत सुद्धा आहे की आपण मदत करू शकतो. आणि आपण सरकार जर देऊ शकत नसेल किंवा सरकारला एक हातभार म्हणून जर सपोर्ट केला तर शासन सुद्धा त्यांच्या पाठीशी भविष्यात उभं राहू शकतं, असा माझा एक समज आहे, असं मला वाटतं. आणि याच दृष्टिकोनातून लोकांचं हित जपलं गेलं पाहिजे, अन्यथा काय होणार की काही गोष्टी ह्या अशाच राहतील आणि लोकांचा या सिस्टीमवरचा विश्वास उडेल असं. आणि मग तो जो PM care fund विनाकारण दाबून ठेवलाय पक्षवाढीसाठी किंवा त्यांच्या विचारधारेसाठी असं लोकांना वाटेल, आणि असं जर होत असेल तर या त्याच्यावर सुद्धा अंकुश येईल आणि जनतेचाच पैसा जनतेच्याच हितासाठी आणि त्यांच्या आलेल्या सुलतानी आसमानी संकटाला मात करण्यासाठी वापरला जाईल असं मला या ठिकाणी ठामपणे सांगावंसं वाटतं. माझं हे प्रामाणिक मत आहे. आपलं मत जे काही असेल तर ते तुमचं वैयक्तिक मत आहे किंवा ते मत तुम्ही खाली कमेंट करून पण सुद्धा टाकू शकता, आपण त्याच्यावर चर्चा पण करू शकतो.